घोर गरिबी छळी जीवाला, घोर गरिबी छळी जीवाला, दीन मी या संसारा, दीन मी या संसारा, घोर गरिबी छळी जीवाला, घोर गरिबी छळी जीवाला, घोर गरिबी.
लागली फुसू फुसू करू सुरुवात केल्याने इला इला शेवता इला म्हणतो. ह्या शेवता आणि सबंध गाव भोवता. मी या भोवतोय कित्याक माझ्या भावाक शोधतो. असं व्हायचं रे काय हो भावाजी नाही बोलायचे, कोणाक विचारला तर कोण हुचू करू तो नाही. मग मग सांगतील हे वाटेन गेलो आणि ते वाटेन गेलो उन्हात शोधताय कित्याक सकाळी बाप यो गेलो हा गळ्यात समोर घातल्याने आणि आज ह्या गावात, उद्या त्या गावात, परवा आणखी त्या गावात, ज्या ज्या गावात देवीचा देऊळ असा त्या देवळात देवीचो गोंधळ घातल्याशिवाय रवाक नाही ऐकलं. उन्हात तडे तडे त्यांचा नाव असा जो तो सांगतो सावळो इलो सावळो इलो सावळो इलो. तो कोण रे तो? हा कोण तो कावळो कोण उठता तो? अरे सावळा तो कावळो बरं केल्याने ह्या त्यांच्यानी कावळो इलो ना सांगतो ते बघलं कावळो नाही सावळो माझो हो. देवाच्या रायेची बापाची जर देवाधिकाचा नाव ठेवला तो कोण का बरा घेऊचे नाही. पांडुरंग ठेवल्यानंतर पांडगो उंचले, रामचंद्र ठेवल्यानंतर रामगो उंचले, आणखी काय केल्यानंतर काय उंचीत काय सांगा घेवचा नाही ऐकलं. सकू नको आणि खडपणा ठाकू हे सकू सकू होणारच वाट लागले आणि ऐकलं. होय होय लाडा दिलो कोण तो? काय झाला मी स्वतः की त्या ह्यो बाप ह्यो सकाळी गेलो हा पेटपाणी करून मी ठेवलं यार बापियान येऊ नको. मी काळजी करतोय की आता येऊ नको काय करता, घरात पेटपाणी असा खात नाही तरी ये, पण काळजी मी किती करतो. या चेडू असा लहानाचा मोठा देखा केला. आता माका सांगा खिसल्या आवशी बापाची काळजी नसतली, आपल्या चेडवाचा असाने आपल्या झिलाचा असाने यार लगीन कार्य नाव हया. आता लगीन करतलोय खेनी चेडवाचो एकदा सुखाचो संसार बघलो का आम्ही डोळे झाकून मोकळी झालो, पण लगीन करतलोय खेनी हे गोंधळ घालून गेले का काय हाणत नाही. असा तसा देणाऱ्या तो हात वरती घेणाऱ्या तो घालती, मधी काय नाही देणम नाही घेणं आणि कंदीला नेणं. असा जर टाइम लावला तर पोट भरताला कसा? हे तो विचार मी करतोय. पण काय असा जो तो सांगता पैसो असलो का सुख असता, पैसो असलो का सुख असता. पण मी म्हणतोय गरीबाकडे जर सुख असता तर पैसे घराकडे नसताना.
पैसो असा उपयोग काय, पण ते का काय धरणीच नसतली. ह्या कुशीत त्या कुशीत त्या कुशीत ह्या कुशीत पडत राहतलो की त्या पैसो त्याच्याकडे खूप असा. खडेसून चोट चांडाळ येतले, कोंब्याची कशी मान मुरडतले आणि सगळा घेऊन जातले. मग रवलो खडे जीवय नाही आणि पैसोय नाही. पण गरीबाकडे गेलाय तर आदर सत्कार बरोबर करतले. आधी गेलाय का बसाक लागून दितले, तांबेवर पाणी दितले. पण तो पैशाचो नाही पण मनाचो श्रीमंत असा ऐकलं. आणि तो दिलो तरी गरीबाच्या घराकडे काय होतलो त्याचा काहीच होणार तर गरीबाकडे असा काय होणार? होय होय. ह्या बघा, प्रणव राजस रेडकर,
शूटिंग घेतात म्हणून तुम्ही बाजूक राहत.
प्रणव राजस रेडकर राहणार मडगाव. हो नाही बरा. पण काय आता बापयो आपलो घोनरी असतो तरी याला येऊ नको, काळजी पडली.
ताच म्हणतो वाचू काहीतरी.
केव्हा येतील जाणार कोण गेल्ला असा फुकट जाताला उन्हान वाट बघू होई काय करतात
आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे.
देवीचो गोंधळ घातलो, देवी प्रसन्न करून घेतलं आणि हळूहळू घर गाठलंय. किती देवळातली देवी प्रसन्न झाली, पण घरातल्या देवीचा काय ती केव्हा जागी जात आणि अंगार ये काय सांगा घेऊन नको, पण जागी असं काय बघूया. असा असा वाटला लिंबडी जाय काय बसलं काय काय बसलं कोणतरी हात पडलेलो दिसत.
काय
हा काय झाला मग पण मी हा माझे गाल ओढ नको, गाला घातला की तर तुका जिता हलतलो सांगान ठेवतो.
असे काय ते
आणि ती आता भंड्याचे टेके गेलोय आणि ठुमाकतोय काय मुराडतोय काय स्वतः काय वीस वर्षाचा पोर समजतो
मी झुमाकतोय मुलाटतोय कित्याक माका सांगा, आपलो घो म्हणजे आपलो देव होय तर तेवढा हो तुम्ही खडे जाता काय सा
किती देव खुयसर ठेईल देव हा म्हणजे जातोय तर देवळा तुला सांगलंय आपलं खुयसर ठेवलं तर देवळा.
आता देवाच्या जाग्यात त्याका मानतो म्हणजे तो देवळात रवलो देव.
हा हा तो कडे आले
पण मी या कित्या उत्तर झुमाकतोय मुलांतोय कित्याक आपलो घो कसोय असा ना, आंधळो जुळो पांगळो मोडको तोडको धडको थोडे का जरी असलो कित्याक
असं म्हणजे त्याचा मात्र नाव काढू नका.
घेतल्यावर आणि इलो तर जाईल,
जाग्यात खंय तरी कुठली करतो
नाहीतर तू काय राहतो ना आपल्या घराकडे बरोबर येतो.
हो.
पण केव्हा येत काय झालं होता
बाहेर सुद्धा तर तुम्ही इल्या सबन दिवसान फिरान इल्या.
बाहेरसून इलय असं कर, एक काम कर ऐकलं ऐकलं बाहेरसून इलय चुली इंगळे आहो
हो काय का हा नजर काढू काय काय तुमची?
नाही
आता तुमका नजर लायता
अगो माका हो सांगलो इंगळे असत का होय का नाही का
तर असं त्रास केलेली असा तुम्ही.
हा सुके मिरच्या असत जरा बाहेर घेऊन ये घेऊन येतो बाहेर तयार घे आणि घेऊन ये.
असत असत हा नको नको तुम्ही सगळे घातले का जरा तरी.
मगे मगे कोणाक ओवाळ होया मी सांगतो
हो पण मी
आणि कित्याक ओवाळ होया काय सांगतो.
किती म्या खुमाटतो, किती म्या मुलाटतो. आपलो गो बाहेरसून येतो वैतागान येतलो. घरातला वातावरण जर बरा असला तर मन प्रसन्न राहताला. म्हणून या सगळं चालला.
उन्हाळ्यात मिरशांगाच्या धूप घालते आणि तुका पहिलो ओवाळ.
हो
लगीन झाल्यापासून आजचे शब्द ऐकतो, नाहीतर इलो दिवस किले ऐकलं चढू गेला.
असा नाही चेडू म्हणजे सकाळी तुमच्या गेला अजून पडतो ना.
म्हणून सांग
दांडग्या दुंडग्या पोर घराकडे येऊ नको.
माझ्या अंगार येत राहू नको. मी एकतर वैताग आणलं तुका इलो दिवस रडत असा रडा रडा संसाराची वाट लागतात.
कोणाक सांगता? संसारात काय होता तुमच्या?
काय ना होता काय होता नाही काय
काय असा लक्ष्मीच्या पावलान जेव्हा मी येईल पुन्हा जेव्हा संसार चाललो.
नाही नाही लक्ष्मीच्या पावला दिलं पाऊल ठेवलंय तर औषधी आणि सपाटान केलंय माझं होता काय गेला आणि येणारा येणार लवकर बंद झाला.
होय होय हो
सांगता चढो गेला
ओ म्हाका सगळ्यात बाबा म्हणाला तर परत तुम्ही येत त्याचा पत्तो ना.
गेला माझ्या म्हणा तुझ्या किल्ल्यासारखा घंटा पुढे येणार. आता आता येताला बघ.
नाल्ल्याक माझो किले मग येतो.
कशी नखऱ्याने चालती तू आडवळणाच्या वाटेवरी, कशी नखऱ्याने चालती तू, कशी नखऱ्याने चालती तू, कशी नखऱ्याने चालती तू आडवळणाच्या वाटेवरी, आडवळणाच्या वाटेवरी, आडवळणाच्या वाटेवरी. कोण तुझा मोरी उभा ग, नजर उडवू दे मागणी. कोण तुझा मोरी उभा ग, नजर उडवू दे मागणी. कोण तुझा मोरी उभा ग, नजर उडवू दे मागणी. कशी नखऱ्याने चालती तू, कशी नखऱ्याने चालती तू आडवळणाच्या वाटेवरी, आडवळणाच्या वाटेवरी, आडवळणाच्या वाटेवरी. कोण तुझा मोरी उभा ग, नजर उडवू दे मागणी. कोण तुझा मोरी उभा ग, नजर उडवू दे कोण
हो बाबा
आई
वो
एका हुटाचीच घाई.
इला इला माझा वासरू इला.
ए वासू काय
अगो घेतले आवशी बापाशी चेडू वासाने झील असाने केला जरी मोठा झाला तरी तर धानच दिसता म्हणून तुका वासरू.
कान कुठे कुठे घेते चुकतात माझे कान.
आता अंगात येत अगे माझ्या बाय ते का असं
बाबा कुठे? ओ बाबा,
होय होय, देव बरा करे.
आई
आसाने देव बरा करू.
हडेकडे करीत राहू. त्याने काय होत ओट फिरा मी
बघितलं ना? आला आला मला वासरू म्हणाली, वासरू.
त्याने वासरू म्हटलं तर त्याने काय होत, झील असन नाही तर चेडू असन. हिला काय आवशी बापा शिकता वासरू घाटात झील नाही नशीब त्या झिलाचा.
काय
जर तुका गेल्यावर वासरू त्याका करताना रेडो. आणि ही तू तिया वासरू गेल्या आणि काय
अहो गरीब काय आहे ती दुधारी बघितला?
चेडू मी गरीब काय
रडतोय
गरीब काय मग नावान रडतो किती
कोणत्या नावात ती गरीब काय हो, ती घोडियाळी काय
चेडवा मी काय ते वासरू आणि ह्यो शिंग मोडको बोय बघलं तुझा बघता.
काय? हा ओ बाबा,
शेंगा जरी मोडलं तरी अजून दुधाची तयारी आहे. समजलं? हो बघ आवाज बघ, बघले कसो आवाज येलो तो, नाहीतर मगाचपासून ती बोलत असा नाही चढवा
होय होय
कान कोणता घेते काय बघितला?
घेताला घेताला आता दुसऱ्याचा बरा नको, दुसऱ्याचा बरा नको. हेचे हेचे गाव भुतूर जायचं, तुझे वाज वरती असत ते ओढून ओढून भुतूर जातात काय ते समजलं?
काय हो बाबा, आईचं इंग्लिश ठीक आहे.
हो
मी तुम्हाला पुष्कळ हाका देते, ओ बाबा ओ बाबा ओ बाबा, तुमचं कोणी लक्ष नाही. याला कारण
होय चेडू अशी फिरान बापूस बघूच नाही.
का
बापाशी ऐका येता नाना शिना पडले ऐका घेता लागीचा ऐका घेता लांबचा नाही होता.
काय? आणि आतापर्यंत ऐकलं नाही. हा होय हो,
चढवा आता बोला रे त्याका बोलत राहू त्याचा काही एक चुकेचा ती साथ झाले माका ऐका घे होतो.
बघा कसे बोलते ते. हा
मी या धंद्याचो विचार करीत पुढे चला होतो.
विचार आपला धंद्याचा
होय तर पिढिया पिढिया चलत इल्लो गोंधळ घालतो धंदा आता बंद काय चाललो.
आ
बघलं बघलंय मग बघलंय तुकाच ऐका घेणार
तिला ऐकायला येत नाही.
तिने आयला नाही माझ्या कानात शिरा काय करतो
मी का तिच्या कानाकडे ओरडते?
काय कसा योग कान फुटतो दुसरं फुटा होयो बेगीन ऐकलं मग सात बाहेर मग मग सात झालो आ आ आ आ करीत
मग बाहेर कडे आणि कडे
मामा,
मग तो त्याच्या जोडीला घ्याय
या लोक फिरता सगळ्या
अगं तुझा भाऊ आहे तो.
आमचं
जडवा धंद्याचा विचार तेव्हा तर मी विचार केलाय धंद्यात बदल
होत
काय?
नाही तरी तुला या
चला थांबा, मला सांगा, हा पारंपरिक गोंधळ आहे, मग या गोंधळात आपण बदल काय करणार?
कसं
पारंपरिक काय जागे ठेवणा कुठून नयारी गाव आहे
ते कसं काय हो?
नया आणि जुना एक करून करतल्यात काय?
करतलो काय निघतलो काय?
होय
अगो धंदो पुढे चलो होयो करतलो काय काय सांगतलो
हा नाही निघतल्यात तर आपलं माका बरा खावा
नेमका बदल काय करणार?
काय काय त्याचीच येळ आता बघ, बहुतेक ती येळ येते तेव्हा तर ती गाव सुरुवात कर.
झालं.
वय तो घरात आलो
मी म्हटलं गायिका आहेत गेले काय?
तू येतो कित्या जातोय मग मी
काय सारख्या जा, काय सारख्या जा तो तसा त्याचा गाणं तर ताका काय करू येऊ नाही तर नको येतो चांद तो मान कापतोय तुझी आणि चांद रवतलो तडे आणि रवतले मुडतो हडे समजलं.
हे असं कुणी राहतील?
तेव्हा तर गाव चांगले तितक्या गाव चढवा येण्याचा सुरुवात कर, हे वाजव सुरुवात काय झाला काळा मांजर आणि येणार
आता असा केला तर मी काळा माझा आणि ह्यो काळो कोकलो.
कोकलो तरी बरो, आडवो गेलो तरी काही एक नाही, पण मांजर जर गेला होणारा काम तरी गावचा
ओ पण मी हा कित्याक सांगतो आतापर्यंत मी काय होतोय, पण आता काय माझं सोन लागा नाही सांगा गेला नाही.
आणि लागलो केव्हा आता
आणि आता जर मी गाव सुरुवात केलं आजूबाजू कोणतो रेडो सुटतो असा तर धावा येतो.
नाही नाही येऊचो नाही रेडो येऊचो ना
ठीक आहे
रेडो ऐकला का रेडो म्हणतो ह्या कोण आमच्यातला नव्हे तेव्हा तर तो येऊचो ना पाठी फिरायला जातो कुत्रे मात्र सगळे धावते.
मग येतो ना येव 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 येव
बोलावते.
बोलाय बोलाय
भले होते पण खडेला पियत मेलो ना कोण.
तुझं योग्य हो रवको ओढू ओढ मग समजलं बोलाय काय
हो असा केला तर हा तुम्ही वाजया चेडवा गाव नाही आणि मी नाचतोय.
हो हा हा.